आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष किरण जाधव यांच्या वतीने दिवाळी फेस्टिवल जत्रा व दीप महोत्सवाचे आयोजन. उल्हासनगर कॅम्प नंबर 3, राधाबाई चौक, रामायण नगर जवळ, आर्या गौशाला मैदान या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांच्या वतीने दिवाळी फेस्टिवल जत्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ही दीपावली फेस्टिवल जत्रा 17 ऑक्टोबर 2025 पासून 9 नोव्हेंबर 2025 पर्यंत उल्हासनगर शहरातील नागरिकांना या जत्रेचा आनंद मिळावा याकरिता रिपब्लिकन सेनेच्या वतीने आयोजित करण्यात आली आहे. दीपावली फेस्टिवल जत्रेच्या निमित्ताने किरण जाधव यांच्या वतीने दीप महोत्सव या कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले. दीप महोत्सव कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती रिपब्लिकन सेनेचे अमन आनंदराज आंबेडकर यांची होती. याप्रसंगी अमन आनंदराज आंबेडकर यांनी रिपब्लिकन सेना राज्यभरात 10% जागांवर लढणार असल्याची माहिती पत्रकारांना दिली.
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज उल्हासनगरमध्ये आमचे युवाचे अध्यक्ष किरणजी यांनी जो दीप उत्सव जो साजरा करत होते रिपब्लिकन सेनेतर्फे, त्याबद्दल त्यांचे पहिले आभार मानतो. कारण की कुठेतरी ना कुठेतरी समाजामध्ये जी लोकांमध्ये जो एक मतभेद होत आहेत.
अर्धे लोक इकडे जात आहेत, अर्धे तिकडे जात आहेत आणि या समाजाला एक म्हणून आणण्यासाठी हे जे काम करतायत की रिपब्लिकन सेनेतर्फे त्यांनी जो आयोजित केलेला जो हा दीप उत्सव आहे, त्यामध्ये सगळे कुठलाही समाजाचा माणूस असेल, कुठल्याही जातीचा माणूस असेल, ते न बघता इकडे सगळे लोक फक्त दिवाळीच्या नाती सगळे लोक इकडे येऊन एकसाथ कुठले राईड असतील किंवा कुठले खरेदी काय असेल किंवा खाण्याचे काही पदार्थ असतील, यामुळे त्यांनी एक जो एक उपक्रम राबवला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. पण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जशी आमची एकनाथ शिंदेजींची युती झाली आहे, त्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला 10% एवढ्या जागा भेटतील. त्यामध्ये उल्हासनगरमध्ये किती भेटतील याबद्दल मी तुम्हाला आता नक्की सांगू शकत नाही.
तर आपले उमेदवार निवडून येण्यासाठी समाजाला काय सांगता?
आम्ही समाजाला एकच सांगू की ही जी युती आहे, आपण मागच्या अनेक वर्षापासून बघतोय की आंबेडकरी समाज हा प्रयत्न करतोय सत्तेत जाण्याचा, पण आंबेडकरी समाज हा असा आहे की त्याच्या एखाद्या बळावरती आपण कधीही निवडणूक लढू शकत नाही. कारण आपण आज इकडे सुद्धा बघत असाल की भाजप सारखा जो एवढा मोठा जगप्रसिद्ध पक्ष आहे त्याला सुद्धा दोन दोन पक्षांची युती करावी लागते. म्हणून रिपब्लिकन सेनेने ही जी एकनाथ शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे त्याच्याबरोबर युती करून कुठेतरी आंबेडकरी समाजाने एक पाऊल तरी टाकावं सत्तेमध्ये, याचं जे स्वप्न बघितलंय त्याबद्दल सगळ्याच आंबेडकरी जनतेने स्वागत सुद्धा केलंय. आणि हळूहळू तुम्ही आता बघा, आनंदराज साहेब सुद्धा अख्ख्या महाराष्ट्रात दौरे चालू करतील आणि मी सुद्धा मुंबईत करत होतो, आता महाराष्ट्रात सुद्धा बाहेर पडण्याचा, कारण जो प्रतिसाद अख्ख्या आंबेडकरी चळवळीने रिपब्लिकन सेनेवर दिलाय आणि देत आहेत, अनेक नवीन कार्यकर्ते असतील, जुने कार्यकर्ते असतील, ते सुद्धा आता बाहेर पडतायत की कुठेतरी साहेबांनी आमच्यासाठी विचार केलाय, सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी विचार केलाय.
याच्या मागे आम्ही साहेबांबरोबर खंबीरपणे उभे राहू.
तसेच उल्हासनगर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन सेनेचे उत्तम प्रकारे कार्य सुरू असल्याचेही त्यांनी माहिती दिली. त्यांनी किरण जाधव यांच्या कार्याचे कौतुक केले आणि ठाणे जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांनाही पुढील कार्यासाठी प्रोत्साहन दिले. याप्रसंगी मराठी चित्रपट ऊत भावनांचा उद्रेक या चित्रपटाच्या पोस्टरचे उद्घाटन अमन आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. पोस्टर उद्घाटन करताना अमन आंबेडकर म्हणाले की, सिने अभिनेते व निर्माते यांनी सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य चित्रपटातून व टीव्ही सिरियलमधून जास्तीत जास्त प्रदर्शित करून समाजहिताचे कार्य करावे असे आवाहन सर्वांना केले. ऊत भावनांचा उद्रेक या चित्रपटाचे निर्माते अभिनेते राज मिसाळ असून हा चित्रपट सामाजिक असल्याची माहिती त्यांनी उपस्थित मान्यवर व पत्रकार यांना दिली. तसेच अमन आंबेडकर आणि राज मिसाळ यांनी सर्वांना आवाहन केले की हा चित्रपट नोव्हेंबर 21 रोजी प्रदर्शित होत असून सामाजिक असल्यामुळे सहकुटुंब मित्रमंडळी सह पाहावा. उपस्थित मान्यवर आणि पदाधिकारी. या प्रसंगी पत्रकार हरी आल्हाट तसेच मिलिंद जाधव, साहिल जाधव, सतीश जाधव, प्रेम जाधव, सूरज जाधव, विनोद जाधव, रवी कनगरे, किरण गायकवाड, रोहित जाधव, विजय प्रधान, स्वप्नील घोडके, यशोदा जाधव, बेबी नंदा शिरसाट, अनिता जाधव, शीतल कनगरे, पूनम रणधीर, नीलम गायकवाड, सुरेखा जाधव, रंजना जाधव तसेच भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाचे सैनिक यावेळी उपस्थित होते.